दाजी या की खरोखर आज सेवानिवृत्ती समारंभ सन्माननीय आयुष्यमान साहेबराव यमुनाबाई बाबूराव पवार साहेब, पोलीस उपनिरीक्षक, पी एस आय क्राईम ब्रँचमध्ये असणारे आमचे दाजी यांचा सेवानिवृत्ती समारंभ आज संपन्न झाला. या निमित्तानं अचानकपणे मला वाटते सकाळीच चर्चा झाली आणि हा योग खरोखर एक अविस्मरणीय असं अ, इथं काम सकाळपासून सुरू आहे. अ, गेल्या शुक्रवारी सुद्धा दोन दिवसापूर्वी भंते संघाला भोजनदान झालं अण्णा. खरोखर चोवीस तारखेला धम्म परिषद कराडे येथे आहे आणि त्यानिमित्तानं साहेबांनी भोजनदान सर्वांना भंते संघाला सर्व उपासक बंधू भगिनींना केलं. आणि त्यानंतर आज सन्माननीय पवार साहेब आणि सुरेखाताई यांच्या लग्नाचाही आज हॅपी अॅनिव्हर्सरी डे, लग्नाचा वाढदिवस आणि साहेबांचा सेवानिवृत्ती समारंभ आणि भंतेंना भोजन असा संयुक्तिक कार्यक्रम गेले तीन दिवस या दीक्षाभूमी तारळे या ठिकाणी सुरू आहे. आणि या निमित्तानं आमचे मार्गदर्शक सन्माननीय साहेबराव पवार साहेब हे घोटगावचे सुपुत्र असून या तारळे नगरीमध्ये ते वास्तव्यास आहेत आणि या ठिकाणचे सर्व पाहुणे मंडळी आलेले होते, ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी सरगडे, जगधनी, गंगावणे, कांबळे सर्वच परिवार, भिसे हे सर्व भागातील कार्यकर्ते, आपतेष्ट मंडळी आणि या विनंतीला मान देऊन शाहीर महावीर शिंदे या या साहेब इकडे यांचं या ठिकाणी आकस्मिकपणे अचानक आम्ही सकाळी निमंत्रण दिलं आणि एखादं गीत सादर करावं, एवढा मोठा कार्यक्रम आपण आयोजित साहेब करत आहात. आणि मग लगेचच काही इथं उणीवा होत्या, विको माईक नव्हता, मिक्सर नव्हता, स्टँड नव्हतं माईकचं, म्हणजे बरेचशा उणीवा होत्या. परंतु हा जो आनंद आहे तो कशा शब्दात आपल्याला व्यक्त करता येत नाही, कोणत्या एखाद्या मूल्य करता येत नाही. हा कायमस्वरूपी हा दिवस संस्मरणीय राहणार. आणि म्हणून साहेबांनी या कार्यक्रमास चांगलं प्रोत्साहन दिलं. शाहीर महावीर शिंदे कलामंच यांचा इथं हे आलेला आहे. त्यांच्या बहीण आयुष्यमाननी अलकाताई भोसले सरडे गावठाण बारामतीच्या तिकडून आलेले आहेत. साहेबांचं गाव शिंदे साहेबांचं टाकेवाडी म्हणजे बऱ्याचशा अंतरावरून माण तालुक्यातून माणदेशमधून इकडे आलेले आहेत. पाटण हा आपला भाग कोकण किनारपट्टी पडतो आणि तरी सुद्धा एवढ्या लांबून इथं येऊन साहेबांच्या जीवनावरती पोवाडा आपण सादर केला आणि काही अल्पावधीत माहिती दिली. आणि मीही विचारत होतो कसं काय माहिती, फोटो काढत काढत ही माहिती संकलित, परंतु निश्चितपणे पुढच्या वेळेला एखादा कार्यक्रम असेल तर त्यांनी आता जय भीमच्या गीतातून सांगितलं की पुन्हा आपण कधीतरी एखादा भेटू, अण्णा वगैरे आहेत नाही का. इकडे कार्यक्रम सुद्धा बरेच भागात झालेले आहेत, तारळ्यात झालेत, मरोळशीत झालेत, बांबोड्यात झालेत, घोटमध्ये शाळेत झालेत साहेब. आता कोंजवडेत पुढच्या महिन्यात सुद्धा साहेब येणार आहेत. तर खरोखर प्रबोधन ऐकण्यासारखं आहे, परंतु वेळेअभावी आपल्याला कार्यक्रम समाजापुढं किंवा पुढच्या वेळेला मात्र मी साहेबांच्या वतीनं मी सांगू इच्छितो की हा कार्यक्रम भारदस्त आपण ठेवूया या की इकडं. तर खरोखर आजच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय महावीर शिंदे साहेब माणदेश कलामंच यांना पुष्पगुच्छ देऊन माननीय साहेब आणि त्यांचे चिरंजीव यांना मी विनंती करतो की आपण या माणदेश कलामंच सन्माननीय बाबूराव पवार हे त्यांचे बंधुराज आहेत, ताई आहेत, या सर्वांनी पवार ताई या सर्वांना मी विनंती करतो की आपण या सर्व कलामंचाचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे पुष्पगुच्छ देऊन.
गेले बाळा.
एक
तुला ना सगळं घरात
तो एक घ्या बुके या.
नाही नाही, राहू द्या.
सन्माननीय ज्येष्ठ नागरिक मधुकर जगदने अण्णा आणि मावशी बी इथं आहेत.
मावशी गेल्या.
हा, तर अण्णांना मी विनंती करतो या ठिकाणी आमच्या वाघमारे ताई बी आहेत, मी विनंती करतो की आपणही पुढे यावं या असणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी. फोटो काढा, ते बंद करा व्हिडिओ,
फोटो नाही.
फोटो काढा घेत
हे बंद.
बंद झालं का?
तुम्हीच काढा फोटो, बोर्ड आला पाहिजे.
हा हा हा.